नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लाल मठाची भाजी. भाजीला आता आपण निवडून घेऊया. त्यानंतर भाजीला आपण 4-5 वेळा चांगली पाण्यातून धुवून घेऊया, जेणेकरून भाजीला माती लागलेली असेल ती निघून जाईल आणि आपली भाजी व्यवस्थित क्लीन होऊन जाईल. बघा, भाजी इथे क्लीन केलेली आहे आपण. त्यानंतर 7-8 पाकळ्या आपण लसणीच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 कांदे घ्यायचे आहेत आपल्याला. लसूण आपण इथे ठेचून टाकणार आहोत आणि कांदे आपल्याला बारीक कापायचे आहेत. त्यानंतर आपण भाजी सुद्धा कापून घेऊया बारीक.
कढईमध्ये तेल टाकून त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायचे. लसूण थोडी फ्राय झाली ब्राऊन कलरची, त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथे थोडं जिरंसुद्धा टाकणार आहे, कारण जिरं टाकल्याने मला भाजी खूप आवडते. चला तर मग आता आपण कांदा टाकून घेऊया. कांद्याला फ्राय करून घेऊया ब्राऊन कलर येईपर्यंत. कांदा आपण थोडासा परतून घेतला आहे. त्यानंतर आपण थोडं मीठ टाकूया. कांदा मीठ सगळं मिक्स करून झालंय. त्यानंतर आपण भाजी टाकून घेऊया. भाजीसुद्धा आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
तर अशा प्रकारे आपली पाल्याची लाल माठाची भाजी तयार झालेली आहे. Bye bye.